स्वराज्याचे गुप्तहेर शिवनेत्र bahirji naik यांच्या संपूर्ण कार्याचा वेध घेणारा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्या चॅनेलवर. अफजलखानाने महाराणी सईबाईंचे बंधू बजाजी नाईकांना काय कैद केले होते? ठिकाण मलवडी. संध्याकाळ कलली होती. छावणीत अंधार पसरायला सुरुवात झाली होती. मशाली पेटवल्या जात होत्या. क्षणभरात छावणीभोवती पिवळे ठिपके हवेसोबत हेलकावे खाऊ लागले होते. उंट, हत्ती, घोडे या जनावरांपुढे चारा टाकण्यात आला होता. सैनिकांच्या जेवणाची व्यवस्था सुरू होती. इतक्यात घोड्याच्या टापांचा आवाज आला. हा आवाज अजून छावणीपासून थोड्या अंतरावर होता. तेव्हा एक सेवक खानाला येऊन सांगू लागला, खाविंद, वाई से सय्यद बंडा और कृष्णाजी भास्कर कुलकर्णी आ रहे हैं. सेवकाचा संदेश ऐकून खानाने एक हात उंचावला आणि अनुमती दिली. खानाने हुक्क्याची नळी तोंडातून काढली आणि कुत्सित हास्य केले. तो तंबूच्या बाहेर आसनावर बसून हुक्का पित होता. खानाच्या पायाशी बसलेल्या बर्बराने त्याच्या पायांचे मर्दन करणे थांबवत त्याच्या हुक्क्यात इंगळ टाकली. आसनाच्या बाजूला साखळदंडात बिबट्याची दोन पिल्ले बांधून ठेवली होती. साखळदंडाला तोंडात पकडून ते ओरडत होती. त्यांच्या त्या शांतता भंग करणाऱ्या आवाजाला वैतागून खानाने एका पिल्लाच्या पोटात लाथ घातली आणि ओरडला, घेऊन जा रे यांना, द्या जंगलात सोडून, नाहीतर छटा गर्दना. खानाचा संदेश होताच एक सेवक त्या पिल्लांना ओढत घेऊन गेला. हे निर्दयी दृश्य सगळे सैनिक आणि सरदार पाहत होते, पण प्रत्येकाला खानाच्या क्रूर कृत्यांना पाहण्याची सवयच झाली होती. इतक्यात कृष्णाजी भास्कर आणि सय्यद बंडाच्या घोड्याने छावणीत प्रवेश केला होता. त्यांच्यासोबत आणखी 8-10 सैनिक होते. ते दोघे येऊन थेट खानासमोर उभे राहिले. सय्यद बंडा दिसायला एखाद्या राक्षसाप्रमाणे विक्राळ होता. अंगावर छातीवर भारदस्त केस होते. दाढी मोठी होती, मिशी मात्र नव्हती. पिळदार देहयष्टी, लाल भडक डोळे, जणू त्या डोळ्यात अग्नी धगधगत होता. ओठ तर इतके स्थिर की त्यांची आणि हास्याची कधी संगत झालीच नसावी. त्याने घोट्यापर्यंत विजार आणि अंगावर हिरवा अंगरखा पेरला होता. कृष्णाजीने डोक्यावर पागोटे आणि अंगात शुभ्र अंगरखा पेरला होता आणि त्याखाली शुभ्र धोतर होते. त्याची काया काहीशी कळपट होती. तो फार धष्टपुष्ट नव्हता, परंतु त्याच्या मोठमोठ्या मिशाआड लपलेल्या ओठावरील हास्य त्याच्या धूर्तपणाचे प्रमाणपत्र देत होते. डोळ्यात चमक आणि नजर तितकीच स्थिर व गंभीर होती. कृष्णाजी भास्कर हा एक महान योद्धा नसला तरी एक कुशल रणनीती तज्ज्ञ होता. आजपर्यंतचा त्याचा इतिहास पाहता त्याने एकही धर्मनिष्ठ कार्य केले नव्हते. तो फक्त नामधारी ब्राह्मण होता.
तो वाईचा तात्पुरता किल्लेदार आणि अफजल खानाचा खास विश्वासू होता. त्या विपरीत सय्यद बंडा हा शक्तिशाली योद्धा होता आणि तितकाच उग्र होता. त्याचा क्रोध नेहमी गगनाला भिडलेला असे. कोणत्याही कृत्याने तो पटकन भडकत असे, परंतु खानाशी मात्र निष्ठावंत होता. या दोघांच्या हाती खानाने काही दिवस वाईचा मुलूक दिला होता. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी आणि सय्यद बंडा यांनी खानाला वाकून नमस्कार केला. खानाने हुक्क्याचा झुरका सोडत स्मित हास्य करून त्यांचे स्वागत केले आणि पुन्हा हुक्क्याची नळी तोंडात घालूनच बोलू लागला. तशरीफ रखिये. खानाची सूचना मिळताच दोघे समोरील आसनावर बसले आणि खान बोलू लागला. मी ऐकलं आहे, आपल्या मुलखात हस्तक्षेप वाढवण्यासाठी शिवाजीनं प्रतापगड नावाच्या किल्ल्याची निर्मिती केली आहे. कृष्णाजी, कसा आहे तो किल्ला? किल्ल्यासारखा किल्ला आहे, पण त्याबद्दल फारशी माहिती अजून तरी बाहेर आली नाही. शिवाजीनं किल्ल्याबद्दल कमालीची गुप्तता बाळगली आहे, कृष्णाजी म्हणाला. कृष्णाजी भास्करच्या वाक्यावर हुक्केची नळी तोंडात दाबत खान हसला. त्याच्या हास्यामागे काहीतरी रहस्य दडले होते हे कृष्णाजीने अचूक ओळखले होते. त्याने न संकोचता खानाला विचारले, काय झालं हुजूर, तुम्ही काय जाणता का त्या किल्ल्याबद्दल? खानाने हुक्क्याची नळी काढली. धुराची एक लाट हवेत सोडत म्हणाला, लवकरच त्या किल्ल्याची बारीक सारीक माहिती माझ्यापर्यंत पोहोचेल. शिवाजीचे अफजल खानाच्या हातून सुटका नाहीच कृष्णाजी. त्याला प्रतापगड काय कोणताच किल्ला वाचवू शकत नाही. तुम्ही तजुर्बेदार आहात हुजूर. शिवाजीच्या बापाला पुरून उरलात, औरंगजेबाला पाणी पाजलं, तेव्हा हा शिवाजी तुमच्याशी मुकाबला करू शकत नाही. पण हुजूर, आपल्याला गाफील राहून चालणार नाही. शिवाजीचा मजबूत पक्ष म्हणजे त्याच्यासाठी जीवाला जीव देणारे मावळे आहेत. शिवाय प्रजा त्याला देवासमान मानते, कृष्णाजीने सांगितले. ही कारणं त्याचा पक्ष मजबूत करत नाहीत कृष्णाजी, उलट कमकुवत करतात. खुदा को भी अपने चाहने वाले को बचाने के लिए मैदान में आना पड़ता है, वैसे शिवाजी को भी आना पड़ेगा और फिर वो अपने जाल में फंस जाएगा. त्यासाठीच आपल्याला नवीन आखणी करायची आहे, म्हणून तुम्हाला बोलवलं आहे, खान म्हणाला. खानाच्या सन्मानपूर्वक वाक्यावर स्मित हास्य करत कृष्णाजीने मिशीला एका बोटाने वर सरकवले. खानाने सय्यद बंडाकडे पाहिले आणि म्हणाला, कैसे हो मेरे पहाड़ी शेर? बस खैरियत, आपके हुजूर का इंतजार कर रहा हूँ, सय्यद बंडा म्हणाला. सय्यद बंडाच्या वाक्यावर किंचित हास्य करत खानाने एक ओठ बाजूला सरकवला आणि म्हणाला, इंतजार, बस इंतजार ही तो करना है हमें. जब तक शिकार हमारे और नजदीक न आ जाए तब तक हमें इंतजार ही करना पड़ेगा. खानाच्या वाक्यावर दोघांनी सहमती दर्शवली. खानाचा हा वार्तालाप तंबूच्या बाहेरच सुरू असल्याने तिथे आपापली कामे करणारे सैनिक आणि सेवक ऐकू शकत होते.
यामुळे बहिर्जी पथकातल्या हेरांचे कार्य अधिक सोयीस्कर झाले होते. काहीतरी विचार करून खान पुन्हा बोलू लागला, कृष्णाजी, याद है कुछ साल पहले आपने मुझे बताया था कि आपका परिवार आपके साथ नहीं है, क्योंकि उनकी शिकायत है कि आप धर्म का काम नहीं करते, आप दीनदार बुत शिकन यानी मूर्ति तोड़ने वाले अफजल खान के वफादार हो. तब मैंने आपको पूछा था, मग मला सोडून का जात नाही? तेव्हा तुमच्या उत्तरानं दिल को सुकून मिला था. आपने कहा था अफजल खान एक दिन आदिलशाही के सर्वोच्च सरदार होंगे, विजापुर के तख्त की कमान उनके हाथ में होगी और आप ऐसे सर्वोच्च सरदार के सबसे करीबी होंगे. काही वर्षापूर्वी कृष्णाजी जे बोलला होता त्याची खानाने आठवण करून दिली होती. ते ऐकून स्मितहास्य करत कृष्णाजीने सहमती दर्शवली. खान पुढे बोलू लागला, आप जिंदगी में कामयाबी चाहते हो कृष्णा जी, और उस कामयाबी को इतनी दूर से सूंघ लेते हो, क्या बात, माशाअल्लाह. देखो आज आपकी बात सच हो गई. मैं बन गया हूँ आदिलशाही का सर्वोच्च सरदार और आप मेरे सबसे करीबी. जी हुजूर. स्मित हास्य करत कृष्णाजीने मान डोलावली. बस, पुन्हा एकदा तशीच दूरदृष्टी ठेवत शिवाजीला जावळीच्या त्या प्रतापगडावरून खाली आणण्याची योजना सुचवावी, खान शांतपणे म्हणाला आणि कृष्णाजीवर कटाक्ष टाकत पुन्हा बोलू लागला, वचन देतो, शिवाजीला संपवल्यावर वाई तुमचीच. तुम्ही वाईचे वतनदार आणि मी आदिलशाहीचा वजीर. किंबहुना त्याही पुढे जाऊन मी आदिलशाही माझ्या मुठीत घेणार. खानाच्या आश्वासनावर प्रसन्न मुद्रेने स्मितहास्य करत कृष्णाजी कुलकर्णी म्हणाला, तुम्ही जरी मला एखादं वतन नाही दिलं तरी माझा तुम्हालाच पाठिंबा आहे हुजूर. फार जुनी मैत्री आहे आपली. पण आता तुम्ही वाईचं वतन देण्याचं मला वचन दिलं आहे, तर तुमचं ते वचन पूर्ण करण्यासाठी मला नक्कीच मोठी आखणी तुमच्या पुढं प्रस्तुत करावी लागेल. कृष्णाजीच्या वाक्याचा भावार्थ ओळखून खान हसला आणि म्हणाला, वाह, बहुत खूब. शब्दों के जाल में फंसाने में आपको महारत हासिल है कृष्णाजी. खान बोलताना न थांबता हसत होता. त्याच्या हास्यामुळे सय्यद बंडा आणि कृष्णाजीला सुद्धा हसू आवरेनासे झाले होते. खानाने हसू आवरत म्हटले, पुढे बोला कृष्णाजी. हुजूर, येतानाच एक उत्कृष्ट डावपेच आखला आहे. तुळजापूर आणि पंढरपूरची मंदिरं फोडली तरी तुम्हाला जे साध्य झाले नाही ते साध्य करण्यासाठी तो डाव आहे. नाही कृष्णाजी, त्या शिवाजीला कसलाच फरक पडणार नाही. त्याला युद्धासाठी उत्तेजित करण्यापेक्षा दुसरा काहीतरी डावपेच आखा, ज्यानं मी शिवाजीला कोंडीत पकडू शकेन. खानाने मूठ आसनावर आपटली. हुजूर, शिवाजीला त्या प्रतापगडावरून खाली आणण्यासाठी एक शेवटचा डाव खेळण्यास हरकत नाही. तरीही तो नाही आला तर मग आपण त्याला प्रतापगडावर जाऊन मारण्याचं नियोजन करू. एक डोळा बारीक करत कृष्णाजी म्हणाला, बोला, काय आहे तुमच्या सुपीक मस्तिष्कात, प्रस्तुत करा. खान म्हणाला, या मलवडीमध्ये एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहे, बजाजी नाईक निंबाळकर. त्यांना कैद करा. मोठा श्वास सोडत कृष्णाजीने सांगितले. बजाजीला? पण तो तर आदिलशाहीचा पक्षकार आहे, खानाने सांगितले. होय, पण असं असलं तरी तो शिवाजीराजे भोसलेचा शालक आहे. त्याची बहीण शिवाजीची ज्येष्ठ राणी आहे, सईबाई भोसले. कृष्णाजी कुत्सित हास्य करत म्हणाला. कृष्णाजीचे वाक्य ऐकून खान चपापला. ही गोष्ट त्याला ज्ञात असूनही तो इतक्या महत्वाच्या प्रसंगी विसरला कसा होता याचेच त्याला आश्चर्य वाटले होते. योग्य बोलत आहात तुम्ही कृष्णाजी. ही बाब माझ्या मस्तिष्कातून सुटलीच कशी? उद्याच त्या बजाजी निंबाळकराला कैद करण्यात येईल. खान सुद्धा कुत्सित हास्य करत म्हणाला. पुढील ठिकाण प्रतापगड. त्याला कळून चुकले आहे की तो शिवाजी भोसलेला युद्धासाठी खुल्या मैदानात खेचू शकत नाही. उत्तम, अतिउत्तम नाईक. आपल्या पथकाने रयतेचे संरक्षण केले आणि महाराष्ट्राच्या कुलदेवतांच्या मूर्तीची पवित्रता राखली. अशाच मोठ्या लढायावर मात करण्यासाठी आपण भूतकाळात या पथकाचे निर्माण केले होते. नाईक, यावेळी आपण जो विचार केला होता तो आता तंतोतंत खरा ठरला आहे. असे प्रशिक्षित हेरांचे पथक या भूवर आज पोहेतो अस्तित्वात नाही. आपण त्या प्रशिक्षित हेरांच्या सामर्थ्यामुळेच शत्रूचे सर्व डावपेच हाणून पाडत आहोत. राजे किंचित स्मितहास्य करत नायकांशी बोलत होते. नाईक आज दौलतरावाच्या वेशात राजांना भेटायला आले होते. भेटीचे कारण राजांपर्यंत खबर पोहोचवणे आणि खानाच्या रणनीतीवर प्रत्यक्ष चर्चा करणे हे होते. खानाचा आणखी एक डाव हाणून पाडावा लागेल राजे. राजांचे वाक्य संपताच नाईक म्हणाले. राजांनी आपलीच नेहमीची संत नजर नायकावर टाकली आणि म्हणाले, तो वाईकडे सरकला आहे आणि आपण प्रतापगडावर. या गडावर आक्रमण करणे फारसे शक्य नाही नाईक. म्हणून आम्हीच जाणून आहोत की तो धूर्त काहीतरी वेगळा डावपेच आखणारच. बोला, काय नवीन डावपेच आखला आहे त्याने? राजे, त्यानं महाराणी सईबाईंचे बंधू बजाजी नाईक यांना कैद करण्याचं फरमान काढलं आहे. हळवार शब्दात नायकांनी सांगितले. काय? राजाने दचकून विचारले. होय राजे, बजाजीचा या युद्धात आपल्याला पाठिंबा नाही, तरी ते निव्वळ तुमचे शालक आहेत म्हणून त्यांना शिक्षा देण्यात येत आहे. आणि हे सर्व त्या कृष्णाजी कुलकर्णीच्या मस्तिष्कातलं कारस्थान आहे, नायकाने स्पष्ट केले होते. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. राजे काहीसे तिरस्काराने पुटपुटले. तुम्ही त्यांना सोडवण्यासाठी सुलह करणार किंवा युद्धासाठी चालून येणार असा कुलकर्णी आणि खानाचा अंदाज आहे. नाईक म्हणाले. तो अंदाज अंदाजच राहील नाईक, राजे स्मित करत म्हणाले. पण राजे, ही वार्ता महाराणी सईबाईंना कळल्यावर त्यांना, नायकांचे वाक्य अपूर्णच ठेवत राजे म्हणाले, नाही नाईक, नाही. आमच्या राणीसाहेबांची प्रकृती ठीक नाही. हा धक्का त्या सहन करू शकणार नाहीत. चुकूनही ही वार्ता त्यांच्यापर्यंत पोहोचता कामा नये. योग्य बोललात राजे, पण प्रश्न तसाच राहिला. बजाजींची सुटका कशी करायची? नायकाने विचारले. नायकाने त्यांची चिंताग्रस्त नजर राजावर टाकली. राजेसुद्धा आपल्या मस्तिष्कावर ताण देत खानाच्या या डावपेचाला शह देण्याचा विचार करत होते. पुढील ठिकाण मलवडी. सूर्याचे तेज वाढले होते. तो तंतोतंत माथ्यावर आला होता. खानाच्या छावणीत चापकाच्या फटक्यांचा आवाज घुमत होता. एका गुन्हेगाराचे दोन्ही हात वर बांधले होते. त्याला पूर्णतः नग्न करण्यात आले होते. एक सैनिक त्याची पाठ चापकाच्या फटक्याने सोलून काढत होता. एकाच ठिकाणी अनेक फटके बसल्याने त्याच्या पाठीवर जखमा झाल्या होत्या. त्यातून रक्त वाहू लागले होते. त्याच्या मुखावाटे शब्द फुटत नव्हता. तो बांधलेल्या हातावर लटकला होता. त्याच्या पायामध्ये त्राण उरले नव्हते. तो त्यावर उभाही राहू शकत नव्हता. त्याची मान झुकली होती. डोक्यावरील केस डोळ्यासमोर लोंबकळत होते. मोठ्या कष्टाने तो श्वास घेत होता. अफजल खान, कृष्णाजी कुलकर्णी आणि इतर सरदार ते दृश्य बघून अत्यंत खुश होत होते. आनंदात टाळ्या पिटत होते. मार, तो मरेपर्यंत थांबू नकोस. आदिलशहाचा जासूद आहे तो. काल कृष्णाजी कुलकर्णी आणि माझ्यात जो वार्तालाप झाला तो यांना ऐकला. आदिलशहाला माझ्या मुठीत करण्याचा माझा मनसुबा आहे. हे ऐकून हा महामूर्ख अली आदिलशहाला सांगायला जात होता. अफजल खानाच्या छावणीतून एक पाखरूही बाहेर जाऊ शकत नाही, तर बातमी कशी जाईल? खान गर्वाने खिदळत म्हणाला. खानाच्या या वाक्यावर खानाच्या सैन्यात असलेल्या बहिर्जी पथकाच्या हेराने एकमेकांना बघून किंचित स्मितहास्य केले. खानाच्या छावणीत जागोजागी बहिर्जी पथकाचे हेर होते आणि ते प्रत्येक दिवशी अगदी सराईतपणे छावणीतून शिवाजी राजांपर्यंत खबरा पोहोचवत होते. अर्थात खानाचा अति आत्मविश्वास त्याची प्रत्येक रणनीती फोडून काढत होता. बहिर्जी पथकाच्या हेरांच्या चेहऱ्यावर अभिमानाने झळकणारे स्मितहास्य पुढच्याच क्षणी मंदावले. सगळ्यांच्या नजरा स्थिर झाल्या. खानाच्या समक्ष एका व्यक्तीला कैद करून आणण्यात आले. दोरखंडाने त्याचे हात मागे बांधले होते. त्याच्या अंगात शुभ्र अंगरखा आणि कमरेखाली पायजमा होता. रुबाबदार चेहरा आणि मजबूत देहयष्टी होती. ती व्यक्ती खानाच्या डोळ्यात डोळे घालून बघत होती. खान आणि कृष्णाजीने एकमेकांकडे पाहत कुत्सित स्मितहास्य केले. ती व्यक्ती मोठ्याने कडाडली, का असा कैद केला आहे आम्हाला? शांत शांत रहा बजाजी नाईक निंबाळकर. काही गुन्हा असल्याशिवाय तुम्हाला कैद करण्यात येणार नाही. कृष्णाजी कुलकर्णी पुढे होत म्हणाला. तेच विचारत आहे मी, माझा गुन्हा काय आहे? बजाजींनी पुन्हा विचारले. अफजल खानासमोर कैदी गुन्हा काय विचारत नाही, दयेची भीक मागतो. चल माग. अफजल खान कुत्सित हसत म्हणाला. भीक? जर मी काही गुन्हा केलाच नाही तर दयेची भीक का मागू?
बापदाद्यापासून आम्ही आदिलशाहीचे इमान ठेवून आहोत, त्याची ही शिक्षा आहे का? आदिलशाही संपून अफजलशाही उदयास आली आहे का? बोलता बोलता बजाजींनी बाजूला उभे असलेल्या सरदार पांढरेकडे पाहिले आणि त्याला उद्देशून बोलू लागले, बघा पांढरे, तुम्ही माझे बालपणीचे मित्र म्हणून सांगतो, सावध व्हा. ही शिक्षा मिळते आदिलशाहीत इमान ठेवण्याची. खामोश. आतापर्यंत शांत असलेला खान मोठ्याने ओरडला. सरदार पांढरेने मात्र मान खाली घातली होती. खानाचे सदर कृत्य त्याच्याही जिवारी लागले होते. बजाजी नाईक त्याचा अत्यंत जवळचा मित्र होता. खानाजवळ आणि आदिलशाहीत पांढऱ्याचे चांगले वजन असून सुद्धा तो त्याच्या मित्राला सोडवू शकत नव्हता. गुन्हा आहे तुझा. तू कित्येक शेतकऱ्याच्या जमिनी काबीज केल्या आहेस. तुझ्या विरुद्ध तशा रीतसर तक्रारी दाखल आहेत, खान म्हणाला. बजाजीने चमकून पाहिले. क्षणात संपूर्ण प्रकार त्यांच्या लक्षात आला होता. त्यांना ठाऊक होते की त्यांच्यावरचा आरोप पूर्णतः खोटा होता. ते फक्त शिवाजी राजाचे शालक आहेत म्हणून त्यांना कैद करण्यात आल्याचे त्यांना उमगले होते. त्यांनी पुन्हा खानाच्या नजरेला नजर भिडवली. असं असेल तर मला शिक्षा देण्याचा अधिकार मलवडीचे वतनदार पांढरेंना आहे, निर्भीडपणे बजाजी म्हणाले. जबान बहुत चलाते हो, खान कडाडला. कारण आम्ही स्वाभिमानी आहोत, बजाजी मान उंचावून म्हणाले. हत्तीच्या पायाखाली चिरडून टाका याचा स्वाभिमान. जा घेऊन जा याला, खान चिडून बोलत होता. खानाचा हुकूम होताच सैनिक बजाजींना खेचत घेऊन जाऊ लागले. खानाने क्रोधपूर्ण नजरेने बजाजींकडे पाहिले आणि सैनिकांना ओरडला, हत्तीच्या पायाखाली देण्याआधी त्याला चापकाचे 1000 फटके द्या. पुढील ठिकाण प्रतापगड. खानाने बजाजींना एखादी क्रूर शिक्षा देण्याआधी आपल्याला त्यांना सोडवायला हवे, राजे कुजबुजले. होय राजे, नायकांनी सहमती दर्शवत मान हलवली. बजाजी म्हणजे आमच्या महाराणी साहेबांचे श्वास आहेत, त्यांना काही होता कामा नये नाईक, राजाने परिस्थितीचे गांभीर्य कथन केले होते. ही कर्तृत्व त्या कृष्णाजीचे आहे राजे, फक्त आज्ञा द्या. कृष्णाजीला संपवायला आपल्याला फारसा अवधी लागणार नाही, नाईक काहीसे त्वेषाने म्हणाले. नाही नाईक, आधी अफजल खानाला संपवू, मग कृष्णाजीला, राजे शांतपणे म्हणाले. पण बजाजींना कसं सोडवायचं? नाईक चिंताग्रस्त झाले होते. त्यांच्या युक्तिबाज डोक्यात आज अचानक गदारोळ उठला होता. ते त्यांच्या मस्तिष्कात सुरू असलेल्या विचारांच्या आवर्तनाने ग्रासले होते. नायकांची अशी अवस्था क्वचित होत असे. एरवी ते शांतपणे विचार करून प्रत्येक गोष्टीवर तोडगा काढत असत. परंतु आता प्रश्न महाराणीच्या जीविताचा होता. बजाजींना काही नुकसान पोहोचेल तर आजाराने ग्रासलेल्या महाराणी ते दुःख पचवू शकणार नाहीत, हे सत्य होते.
नायकाने आपल्या मस्तिष्कातल्या विचारांना सर्वप्रथम शांत केले आणि ते राजांना म्हणाले, राजे, खानाच्या छावणीतले आपले हेर बजाजींना सोडवून आणू शकतात. हा एक विश्वसनीय मार्ग आहे बजाजींच्या सुखरूप सुटकेचा. नायकांनी त्यांच्याजवळचा शेवटचा मार्ग राजांना सुचवला. नायकांची वाक्य ऐकून राजाने नायकावर संथ नजर फिरवली. तितक्याच गंभीर स्वरात ते म्हणाले, नाईक, बजाजीची सुटका जितकी आवश्यक आहे तितकीच स्वराज्याची मातीही. या धर्तीवर आलेले खानरूपी संकट आपण बहिर्जी पथकाशिवाय परतवू शकत नाही. बजाजींना आपल्या शूरवीराने छावणीतून बाहेर काढले तर खानाला कळेल की त्याच्या छावणीत आपले माणसे आहेत. त्यानंतर तो काय करेल हे तर तुम्ही जाणताच. जी राजे. पण नायकांचे वाक्य मध्येच कापत शिवाजीराजे म्हणाले, पण त्याही पुढचा विचार करूया नाईक, काहीतरी वेगळा. खानाच्या एक पाऊल पुढे जाऊन आपण डावपेच आखूयात. राजे विचारात मग्न होऊन कक्षाच्या खिडकीजवळ पोहोचले आणि त्यांची नजर एकाएकी चमकली. त्याने खटकन वळून नायकांकडे पाहिले. नाईक, एक व्यक्ती आहे जिने मनावर घेतले तर खानाकडून बजाजींची सुखरूप सुटका होऊ शकते. राजांच्या सकारात्मक शब्दाने नायकांचा जीव भांड्यात पडला. त्यांची सगळी चिंता क्षणात दूर झाली होती. राजांना सुचलेला मार्ग 100% अचूक असणारच याची नायकांना शाश्वती होती. कोणती व्यक्ती राजे? नायकांनी आतुरतेने विचारले. सरदार पांढरे नाईक, राजे म्हणाले. राजांचे वाक्य ऐकून नायकांनी राजांकडे पाहिले. नायकांचे डोळे प्रशंसा आणि आश्चर्याने चमकले होते. होय राजे, खरोखर जर पांढरे नायकानं ठरवलं तर खानावर दबाव टाकू शकतो. पांढरे म्हणजे खानाचा अत्यंत विश्वासू. पांढऱ्याच्या हट्टापुढं खानाला नमतं घ्यावंच लागेल, नाईक म्हणाले. पण त्याच्या त्या हट्टाचे कारण तितके ठोस असायला हवे नाईक. यासाठी आता तातडीने एखादी योजना आखा. ती योजना आखताना एक ध्यानात असू द्या की आपला त्यात सहभाग आहे असे कुठेही भासता कामा नये, अन्यथा त्याचा आपल्याला हवा तसा परिणाम मिळणार नाही, राजांनी सांगितले. राजांच्या सूचनेवर होकारात्मक मान हलवत नाईक योजना आखण्यात गर्क झाले. कुत्र्याच्या भुंकण्याने त्या ध्यानस्थ नागासाधूचे ध्यान विचलित झाले. त्याने खटकन पापण्या उघडल्या आणि तो त्या कुत्र्याशी बोलू लागला. काय झालं खंड्या, बाज दिसलं की गिधाड? त्या भस्मचर्चित साधूचे बोलणे ऐकून खंड्याने फक्त शेपूट हलवली. त्यावरून जे कळायचे ते साधूला कळले होते. त्याने आता आपल्या समोरील दोन्हीमधून लाकूड पुढे सरकवून त्यातला अग्नी आणखी भडकवला होता. थोड्या वेळात डोंगराचा चढावा चढून विश्वासराव गुहेजवळ आला होता.
विश्वासराव आता आदिवासीच्या वेशात होता. त्याने खांद्याला गोंजारले आणि साधूला म्हणाला, विश्वनाथजींना नायकांचा निरोप कधीच पोहोचला असेल. आले नाहीत का ते अजून? आलेत, सकाळपासून तुमची प्रतीक्षा करत आहेत, साधूने सांगितले. साधूचे बोलणे ऐकून विश्वासरावाने तिथल्या लोट्यातले पाणी प्यायले आणि मनगटाला ओठावरून फिरवून तो गुहेत शिरला. अंतर्गुहेत आल्यावर त्याने गुहेच्या तोंडावरील दगड पुन्हा सरकवून गुहेचे तोंड बंद केले. त्यात मशालीचा लख्ख प्रकाश पडला होता. समोर विश्वनाथजींनी चित्रांसाठीची तयारी करून ठेवली होती आणि ते एका मंचकावर पहुडले होते. विश्वासरावाला पाहून ते उठून बसले. तुम्हीच विश्वासराव प्रभू का? विश्वनाथजींनी विचारले. होय, विश्वासराव म्हणाला. ऐकलं आहे तुमचं नाव नायकांकडून, स्मितहास्य करत विश्वनाथजी म्हणाले. विश्वनाथजींच्या तोंडून निघालेल्या प्रशंसापूर्ण शब्दावर विश्वासरावांनी स्मितहास्य केले. विश्वनाथजी राजांचे बालपणीचे सवंगडी असल्याने त्यांच्या प्रती विश्वासरावाला मोठा आदर होता. चला लागू कामाला. किती कबुतरांची चित्र बनवायचे आहेत? विश्वनाथजींनी विचारले. बहिर्जी पथकात शत्रूच्या हेरांना कबूतर किंवा गिधाड संबोधले जात होते. 6, विश्वासरावांनी सांगितले. विश्वनाथजींनी 6 कपड्यांना समोर ठेवले. प्रत्येक कपड्याला चारही बाजूने लाकडी पट्टी लावली. मग पहिल्या कपड्याजवळ जात त्याने कुंचला हाती घेतला. बोला, कसा आहे त्याचा चेहरा? विश्वासराव खानाच्या हेरांच्या डोळ्यात कैद केलेले चित्र डोळ्यासमोर आणत सांगू लागला. विश्वनाथजी त्यानुसार चित्र रेखाटू लागले. पुढील ठिकाण मलवडी. पांढरे नायकांच्या वाड्यावर वतनातील प्रतिष्ठांनी गोंधळ घातला होता. पांढरे त्यांना शांत व्हायला सांगत होता, पण ते सतत बजाजी निंबाळकरांच्या सुटकेची मागणी करत होते. बजाजी माझे सुद्धा परममित्र आहेत, पांढरे म्हणाले. म्हणून तुम्ही त्यांना मारण्यासाठी सोडत आहात. जर आज तुम्ही निरपराध बजाजींना वाचवू शकत नाही तर उद्या वतनातील रयतेचं आमचं संरक्षण कसं करणार? एक प्रतिष्ठित व्यापारी म्हणाला. त्याच्या वाक्याला दुजोरा देत एक व्यापारी म्हणाला, बजाजीमुळं आमच्या व्यापाराचं संरक्षण होतं. आपल्या वतनात व्यापाराची घडी त्यांच्यामुळं नीट बसली आहे. आपण त्यांचा असा निरर्थक बळी नाही देऊ शकत. पांढरे नाईकजी, आम्ही खानाला समजवू शकत नाही, तुम्ही मात्र ते काम करू शकता. कृपा करून तुम्ही पुढाकार घ्या. व्यापाऱ्यांचे म्हणणे पांढरे नायकालाही पटत होते. तसे पांढरेवर व्यापारी शब्दांचा जोर देत असले तरी हा जोर शिवाजी राजांचा होता, बहिर्जी पथकाचा होता. राजांच्या सूचनेनुसार बहिर्जी पथकाच्या हेराने मलवडीच्या मुलखात पांढऱ्याबद्दल समज पसरवला की खानाने बजाजींना विनाकारण कैद केले आणि एवढे असूनही वतनाचे वतनदार पांढरे त्याला किंचितही विरोध करत नाही आहेत. पांढरेने खानापुढे एक शब्द जरी टाकला तरी बजाजींची सुटका होऊ शकते. एका प्रहरात हा समज संपूर्ण मलवडीमध्ये वाऱ्यासारखा पसरला होता.
परिणामी बजाजींचे हितचिंतक एकत्र येऊन पांढरेला गळ घालू लागले. आता हा विषय पांढरेच्या प्रतिष्ठेचाच झाला होता. काळजी करू नका, मी बोलतो खानसाहेबांशी. प्रतिष्ठित व्यापाऱ्यांच्या बोलण्याचा पांढरे नायकावर पूर्णपणे परिणाम झाला होता. अहो काय बोलत आहात तुम्ही पांढरे नाईक, वैतागत कृष्णाजी भास्कर म्हणाला. व्यापाऱ्यांना आश्वासन देऊन पांढरे नाईक खानाच्या छावणीत आला होता. तो खानाला त्याची बाजू नीट समजावून सांगत होता, परंतु कृष्णाजी भास्कर प्रत्येक गोष्टीला मध्येच खोडून काढत होता, कारण बजाजींना कैद करण्याची योजना त्याचीच होती आणि त्याला ती पूर्णत्वाला न्यायची होती. कृष्णाजी, माझ्या बोलण्याचं तात्पर्य समजून घ्या. शिवाजी आदिलशहाचा शत्रू आहे म्हणजे माझाही शत्रूच आहे. मला त्याची वेदना कमी करायची नाही, पण आपण आखलेल्या योजनेचा तोटा आपल्यालाच झाला तर? पांढरे नायकाच्या बोलण्यावर खानाने चमकून पाहिले. पांढरे नाईक पुढे बोलू लागला, शिवाजी महासंयमी माणूस आहे. तुम्ही त्याच्या शासकाला कैद केले किंवा मृत्यूदंड दिला तरी त्याला काही फरक पडणार नाही, पण फरक आपल्याला पडेल हुजूर. बजाजीला कैद केल्याचा परिणाम आपल्याला नक्कीच सहन करावा लागेल. आपल्याला काय परिणाम सहन करावा लागेल? आपलं सैन्य बघा, बजाजीची माणसं आपलं काही वाकडं करू शकत नाहीत, कृष्णाजी म्हणाला. कृष्णाजी, होणारी हानी ही प्रत्येक वेळी सैन्याने टाळता येते असं नाही. आपल्याच वतनात आपल्या रयतेचा आणि व्यापाऱ्यांचा विरोध आपल्याला पत्करावा लागेल, तर भविष्यात यामुळे मोठा धोका उद्भवू शकतो. पुनर्विचार करा. बजाजी निंबाळकर हे शिवाजीचे शालक असले तरी आदिलशाही समर्थक आहेत. शिवाजी त्यांची आमच्या वतनात पकड मजबूत आहे. ते प्रतिष्ठित व्यक्ती आहेत. त्यांचे व्यापाऱ्यांना संरक्षण आहे. रयतेच्या मनात त्यांच्याबद्दल एक आदर स्नेह आहे. त्यामुळं त्यांना विनाकारण शिक्षा करून आपण काहीतरी चूक नक्की करत आहोत, पांढरे नाईक म्हणाला. कृष्णाजी भास्कर कुलकर्णी नेहमी विचार करूनच योजना आखतो, कृष्णाजी ठामपणे म्हणाला. पांढरे नाईक विषयाचे गांभीर्य समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होता आणि कृष्णाजी आपल्या मतावर स्थिर होता. खान मात्र दोघांचे बोलणे शांतपणे ऐकत होता. पांढरे आणि कृष्णाजी यांच्यात वादावाद वाढत गेल्यावर मात्र तो मोठ्याने ओरडला, खामोश, तुम्ही माझ्यासमोर उभे आहात याचे भान ठेवा. त्याच्या घोगऱ्या आणि मोठ्या आवाजाने दोघांचे शब्द घशातच अडकले होते. खान थोडा पुढे आला आणि कृष्णाजी भास्करच्या समोर उभा राहिला. कृष्णाजी, एक गोष्ट लक्षात असू द्या, तुम्ही माझे फक्त सल्लागार आहात. प्रत्येक योजनेत अंतिम निर्णय माझाच असेल. खानाने कृष्णाजीच्या मनमानीवर लगाम लावला आणि त्याने पांढरेकडे पाहिले.
पांढरे नाईक, तुम्ही वतनदार आहात आणि मी आदिलशाही सरदार. ही मोहीम माझ्या नेतृत्वाखाली आखली गेली आहे, तेव्हा जे काही फायदे आणि तोटे होतील त्याला जबाबदार मी असेन. तुम्ही त्याची काळजी करू नका. आता राहिला प्रश्न बजाजीचा. आपने सही फरमाया, त्याला मारल्याचा शिवाजीवर काहीही असर होणार नाही. झाला असता तर आतापर्यंत त्यानं काहीतरी चुकीचं पाऊल उचललं असतं. मग जर आपलीच रयत आणि व्यापारी आपल्यावर नाखुश होणार असतील तर रिहा करा त्या बजाजीला. पण हुजूर, कृष्णाजीच्या वाक्याला मध्येच खोडत खान म्हणाला, बस, खूप झाले शिवाजीला खुल्या मैदानात खेचण्याचे डावपेच. आता शिवाजीला त्याच्या किल्ल्यात जाऊन मारू. आता रणनीती अफजल खान आखणार. अफजल खानाने दात ओठ दाबत निश्चयाने मूठ घट्ट बंद केली.